जय अंबे. आपण काल आणली होती ना, शेतावरून घेऊन आलो ना, तिथे काम चालू होतं ना, मग ते घेऊन आली. तर आपण त्याची पिंड बनवूया आता हरतालिकेला, पूजेला आपल्याला पाहिजे ना. तर खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा आणि आरोग्यपूर्ण रहा हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण काय करूया, पिंड बनवूया ना.
हो.
तर पिंड बनवायची तर बघ मी इथे ग्लास ठेवलाय बरं का दुर्वा, मग हे ग्लास ठेवलाय.
हा.
आता ग्लास आपण ठेवून आता आपण असं करू आणि आता लपवूया ग्लास आपण, म्हणजे असं पॅक राहील ना, नाही तर गोलाकार पण राहतं म्हणा, पण असं मग राहतं ना म्हणून
तिकडून ते दिसतंय.
करू ना आता आपण असं. हे बघ लपवून घेतलं असं ग्लासाने, असं चांगलं राहतं ना.
पिंडच वाटतंय.
हां, आणि आता बनवूया शंकराची पिंड बनवूया आपण.
जसं की शंकराची पिंड आहे. कशासाठी?
उद्या अगं हरतालिका आहे ना, हरतालिकेचं पूजन आहे उद्या.
हा.
मग आता आपण हरतालिकेचं पूजन करूया उद्या, म्हणजे आज ग. हां, मग हरतालिकेचं पूजन आहे म्हणून बघ, हे बघ ग्लासामुळे छान हे झालं ना, है ना.
हो.
म्हणून मग मी आयडिया केली की आपण ग्लास घेऊया आणि हे आता हे असं आपली पिंड हे करून घेऊया.
आता त्याला कुंकू वगैरे लावायचं.
हां, मग दूध व्हायचं आपण जसं यांचं करतो तसं.
आई, आई, आणि त्याने का ते असतं ते का?
बोल ना. काय ग?
त्यांनी का शंकर भाव, त्यांनी का शंकरच्या वरती असतं, त्यांनी का असतं त्रिशूल, ते पण बनवणार आहे मग?
हां, ते नाही, त्रिशूल नाही बनवायचं आपण, त्रिशूल नाही बनवायचं, कारण त्रिशूल आणि वरती सर्प वगैरे असलेली पिंड आपण घरात नाही ठेवत. सर्प असलेली पिंड आपली देवघरात नसावी आणि सिंपल अशी असली पाहिजेत, सिंपल पिंड असली पाहिजे.
आपल्याला येत नाही ना म्हणून.
हां, मग ही पार्थिव बनवावी लागते वाळूची आणि मग त्याची पूजा केली जाते. पार्वतीने शंकरासाठी हे व्रत केलं होतं आणि म्हणून तिने नदीकाठी गेली, नदीकाठी आंघोळ केली आणि नदीकाठी वाळूनी पिंड बनवली. म्हणून आपण पण वाळूनी बनवायची असते पिंड. आणि मग तिने ते कठोर तप केलं होतं. आपण तर काहीच नाही, ती किती वर्ष तिने अन्न पाणी नाही, तिचं हे होतं, व्रत होतं पार्वती मातेचं. मग तर ते व्रत हे केलं, किती दिवस निर्जल राहिली ती, किती दिवस पानं फुलं असं खाऊन राहिली नाही का. आणि मग तिला ते शंकर भगवान भेटले ना, की नाही? म्हणून मग आपण पण निर्जल कोणकोण करतं, कोणी फळं फुलं खातं, तिखट वगैरे खात नाही. ती किती दिवस तिने जप तप केलं पार्वती मातेने, तेव्हा शंकर भगवान तिच्यावर प्रसन्न झाले, है ना? म्हणून मग सगळेजण तसंच व्रत करतात आणि याची पिंड मांडतात, वाळूची पिंड करतात आणि त्याची पूजा करतात सगळ्या सुहासनी कुमारिका. आणि सुहासनी आपल्या पतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, स्वास्थ्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून प्रार्थना करतात. हा बघ ग मोनिका, ठीक आहे का?
बरोबर आलं. हो.
ठीक ना? अजून काय करू? ए वाळूत नको आता, हे करू. अजून काय करू सांग.
नाही, बरोबर आलंय. बरोबर आलंय.
पप्पांना म्हटलं आपण पार्वती माता घेऊया, नाहीच घेऊन दिली. ए ए ए ए पोरी, ओम गं गणपते नमः. दीप प्रज्वलन करून घेतलं. ओम गं गणपते नमः. ओम गं बाप्पाचं ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम नमः शिवाय. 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 नमः शिवाय. आधी पाण्याने शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दुग्धं स्नानं समर्पयामि. आधी दूध पाणीने स्नान घातलं, मग दुधाने स्नान घातलं. आणि ही बघा पिंड आपण बनवली, ही बघा कशी छान आहे ना, मस्त. आणि ह्या आपली पार्वती माता आणि तिची सखी, ही आईची ओटी. फूल वाहतो आपण देवाचं आवडतं फूल. आता बेल घे बरं, बेलपत्र वाहूया आता आपण. बेलपत्र आवडतं बेलपत्र. आणि मग नंतर हे सगळे पत्र व्हायचेत. मग आपण गणपती बाप्पाचं पूजन केलं आणि इथे मी पानावर रुपया आणि सुपारी, खारीक आणि बदाम असं ठेवले, सुपारी. आणि मग आपण आता पूजनाला सुरुवात केली आपण. मग पहिला शंकराचं प्रिय बेलपत्र आणि हे फूल वाहिलं. आता फुलं वाहूया. बाप्पाला हे कनेरचं फुल आवडतं. ओम नमः शिवाय. आता हे कन्हेरचं फूल.
आता मग त्यामध्ये पत्रीमध्ये 16 प्रकारच्या पत्र्या असतात. तर त्यामध्ये जसं पार्वती मातेनं वनात राहून तपश्चर्या केली होती आणि मग तिने तिथे जे मिळणारी पत्री होती ती वाहिली होती. म्हणून मग आपण आता पत्री वाहूया. मग आपण मग बेलपत्र वाहिलं, मग नंतर मग मालतीचं पत्र, रुईचं पत्र, आंब्याचं पत्र, शमीचं पत्र, पेरूचं, चिकूचं, अशा सगळ्या विविध फळा फुलांनी वाहिलं होतं ना, तसं मग आता आपण वाहूया. हां, समर्पयामी. ये दुर्वा, तू पण व्हा. आता हे प्रिय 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 फूल व्हायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ये दुर्वा, हे ने हे ने हे ने हे व्हा, हे फूल व्हा करचं.
ते बघ, ते बघ, हे कलरचं.
हे हे फूल पण वाहा. आता पार्वती मातेला फूल वाहते. आता शंकर भगवानांना फूल वाहते, शंकर भगवानांना. हा, बेलपत्र वाहा. माझी दुर्वा बघा आता शाळेत चालली, पण मग आता पूजा करून जाईल.
करून चालली.
हां, तिला पण कळलं पाहिजे ना, तिला कळलं पाहिजे ना.
ए पाचमुखी बेल.
बरोबर 5 याचं भेटलंय बघा, 5 याचं.
पंचमुखी.
हां, पंचमुखी बेलपत्र, पंचमुखी बेलपत्र. हे दाखव ना पंचमुखी. हे बघा, छानसं पंचमुखी भेटलं. धर धर धर, वाहा दुर्वा, वाहा पटकन, चला लवकर, धर ना. ओम नमः शिवाय.